अनेक डॉक्टरांना अशा वेगवेगळ्या विशिष्ट अशा आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. म्हणजे त्यामध्ये प्रचंड एज्युकेशनल लोन असू शकतं, उशिरानं सुरू होणारं उत्पन्न असू शकतं, त्यानंतर आपण म्हणतो जसं की एका ठराविक काळानंतर थोडंसं एक्झॉस्ट होण्याचा जो धोका असतो रेग्युलर प्रॅक्टिस आणि कंटिन्यू प्रॅक्टिस केल्यानंतर, आणि त्यामध्ये पुन्हा हाय हाय अर्निंग्स असून सुद्धा एक त्यामध्ये हिडन डिफिकल्टीज असतात, म्हणजे जे की आपण ज्याला आपण स्वाभाविक गुंतागुंत म्हणू, जे आपल्या मेडिकल प्रॅक्टिसमध्ये जे असते. यापैकी तुम्हाला तुमच्या आतापर्यंतच्या अनुभवामध्ये कोणत्या गोष्टीने जास्त त्रास झाला असं वाटतं आणि त्याची तुम्ही कशा पद्धतीने त्यावरती ओव्हरकम केलं?
वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना सातत्य हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आणि एक्झॉस्ट बऱ्यापैकी एक जन सगळे बऱ्यापैकी सगळेच डॉक्टर्स एक 15-20 वर्षानंतर एक्झॉस्ट होतातच होतातच, मग त्याबद्दल काही वाद नाही. परंतु त्याचवेळी तुम्ही सतर्क जर असाल, तुमचं जर financial planning जर प्रॉपर असेल तर तुम्ही सुद्धा मुक्त वातावरणात तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकता. पण ते फक्त फक्त आणि फक्त हे financial planning तुमचं प्रॉपर असेल तरच, नाहीतर मग तुम्ही सातत्यानं तुम्ही टेन्शनमध्ये आणि चिंतेच्या ह्याच्यामध्ये तुम्ही काम करणार आहे. त्यासाठी financial planning NS वेल्थच्या माध्यमातून जर तुम्ही केलं तर हे तुम्हाला भविष्यकाळामध्ये कुठलीच चिंतामुक्त तुमचं आयुष्य तुम्हाला जगता येईल, याला मला ठाम खात्री आहे.